मी झारखंडमधल्या कोळसा खाणीत मशीन टूल्स बघण्यासाठी जातोय. ही खाण 1200 फूट खोल आहे. पुण्यातले उद्योगपती लक्ष्मण शिंदे यांनी आपल्या मुलीला केलेला हा मेसेज. शिंदे कुटुंबियांना मिळालेला दुर्दैवाने हा शेवटचा मेसेज होता. लक्ष्मण शिंदे हे पुण्यातील मोठे उद्योगपती. 11 एप्रिलला ते बिहारमधल्या पटनाला गेले. त्यानंतर त्याच दिवशी रात्री 8:30च्या आसपास त्यांनी आपल्या मुलीला मेसेज केला. पण यानंतर शिंदे यांच्याशी त्यांच्या कुटुंबियाचा काहीच संपर्क होऊ शकला नाही. मग शिंदे कुटुंबियांनी लक्ष्मण शिंदे बेपत्ता असल्याची तक्रार पोलिसांमध्ये दिली. पोलिसांनी शोध सुरू केला, पण बातमी आली ती लक्ष्मण शिंदे यांच्या हत्येची. पुण्यातल्या बड्या उद्योगपतीची हत्या झाली. कुठे? तर बिहारमध्ये. पहिला प्रश्न पडला, लक्ष्मण शिंदे बिहारला का गेले? दुसरा प्रश्न पडला, लक्ष्मण शिंदे यांची हत्या का झाली? आणि तिसरा प्रश्न पडला, या हत्येच्या मागे नेमकं कोण आहे? तर या तीनही प्रश्नांची उत्तरं देणारी एक खतरनाक टोळीची माहिती सांगणारा आजचा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. पुण्यातल्या कोथरूडचा परिसर, इथल्या DP road भागात उद्योगपती लक्ष्मण शिंदे राहतात. पुण्याच्या थेट शिवापूर जवळच त्यांची दीप कास्टिंग नावाची कंपनी आहे. ही कंपनी मेटलचे प्रोडक्ट बनवण्याचं काम करते. मागच्या जवळपास 15 वर्षापासून लक्ष्मण शिंदे या क्षेत्रात काम करायचे. कंपनीच्याही कामासाठी ते देशभरात फिरायचे. काही दिवसापूर्वी शिंदे यांना शिवराज सागी नावाचा एका व्यक्तीचा ईमेल आला. खाणीच्या कामासाठी काही टूल्स शिवराज सागीला हव्या होत्या. या संदर्भात माहिती घेण्यासाठी त्यांनी शिंदे यांना ईमेल केला. आता कामानिमित्त ईमेल पाठवून बिझनेस बाबत विचारणा करणं आणि त्यातून डिटेल्स घेऊन बिझनेस करणं यात काही संशयास्पद वाटायचं कारण नाही. त्यामुळे शिंदे यांनी ईमेलवर शिवराज सोबत बोलणं सुरू केलं. त्यानंतर शिवराजने आपल्या हव्या असणाऱ्या टूल्सचा अंदाजे कॉन्ट्रॅक्ट 100 कोटीच्या आसपास असल्याचं सांगितलं. तर 100 कोटीच्या डील्सचा आकडा आणि ईमेल करताना कोल इंडिया लिमिटेड यांचा केलेला वापर यामुळे शिंदे यांचा विश्वास वाढला. कंपनी सरकारी वाटत होती. व्यवहार मोठ्या प्रमाणात असलेल्या भागात होणार आहे आणि ईमेलमध्ये कुठेही संशय घ्यायला जागा नव्हती. शिंदेने ईमेल आणि फोनवर शिवराज सोबत बोलणं सुरू ठेवलं आणि मग या प्रकरणाला आलं एक वेगळंच वळण. प्रत्यक्षात भेटून बिझनेस बाबत बोलणे करण्यासाठी शिवराजने शिंदे यांना बिहारमधल्या पटना शहरात बोलवलं. त्यानुसार 11 एप्रिलला संध्याकाळी 7 वाजता शिंदे यांनी इंडिगोच्या CE 653 या विमानातून पुण्यातून पटनाला गेले. पटना एअरपोर्टवर लँड झाल्यानंतर शिंदे यांची पत्नी रत्नप्रभा यांच्यासोबत फोनवर बोलणं झालं. मला घेण्यासाठी शिवराजने एक गाडी पाठवली आहे असंही त्यांनी बायकोला सांगितलं. रात्री 8:30 वाजता शिंदे यांनी आपल्या मुलीला एक मेसेज केला, मी झारखंडमधल्या एका कोळसा खाणीमध्ये काही टूल्स बघायला जातोय, ही खाण 1200 फूट खोल आहे. हा मेसेज आल्यानंतर मुलगी वडील सुखरूप पोहोचले आहेत आणि पुढच्या कामासाठी झारखंडला निघाले आहेत म्हणून मुलगी निवांत होती. पण शिंदे यांच्या पत्नीने त्यांना रात्री 9:30च्या आसपास फोन केल्यावर तो फोन लागला नाही. एका तासाने शिंदेंचा फोन चालू झाला तेव्हा मिस कॉलचा अलर्ट आला आणि शिंदेंच्या पत्नीने त्यांना पुन्हा फोन केला तेव्हा मात्र फोन दुसऱ्याच एका व्यक्तीने उचलला आणि शिंदे बाथरूमला गेल्याचं सांगितलं. शिंदे कुटुंबियांचा लक्ष्मण शिंदे सोबत काहीच संपर्क होऊ शकला नाही. त्यामुळे घाबरून लक्ष्मण शिंदे यांचे साडू विशाल लोखंडे यांनी कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये शिंदे बेपत्ता असल्याची तक्रार 12 एप्रिलला सकाळी मिसिंगची तक्रार नोंदवली. पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला. तांत्रिक तपास केल्यावर शिंदेंचं शेवटचं लोकेशन बिहारच्या नालंदातल्या हिलसा येथे असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. पटनाच्या आजूबाजूच्या सगळ्या पोलीस स्टेशनला शिंदे यांचे फोटो पाठवण्यात आले आणि त्यांचा शोध सुरू झाला. दुसऱ्या बाजूला पुणे पोलिसांचं एक पथकही पटनाच्या दिशेने रवाना झालं. पटनाच्या सेंट्रल ACPच्या अंडर लगेचच एक स्पेशल टीम तयार करण्यात आली. या प्रकरणाचा तपास वेगाने सुरू झाला आणि तपासामध्ये एक धक्कादायक गोष्ट समोर आली, लक्ष्मण शिंदे यांचं अपहरण करून त्यांचा खून झाल्याची. पोलीस तपासामध्ये पुढे आलेल्या माहितीनुसार 11 एप्रिलला पटना एअरपोर्टवर लँड झाल्यानंतर आरोपींनी शिंदेंना नेण्यासाठी गाडी पाठवली होती. त्यानंतर त्यांनी लगेचच लक्ष्मण शिंदे यांचं अपहरण केलं. हे आरोपी शिंदेंना घेऊन नालंदा जिल्ह्यातील हिलसा येथे घेऊन गेले. त्यानंतर तर आरोपी शिंदे यांना धमकावत होते, त्यांच्याकडे पैशाची मागणी करत होते. शिंदे यांच्या अकाउंटवरून आरोपींनी 90,000 रुपये ऑनलाईन ट्रान्सफर करून घेतले. त्यानंतर आरोपींनी शिंदेकडे आणखीन पैशांची मागणी केली. माध्यमांकडे असलेल्या बातमीनुसार शिंदे यांनी आरोपींना आणखीन पैसे देण्यास नकार दिला. त्यांनी आरोपीच्या मागण्या मान्य केल्या नाही, त्यामुळे आरोपींनी शिंदेंना टॉर्चर करत मारहाण केली. या मारहाणीमध्ये शिंदे गंभीर जखमी झाले होते. आरोपींनी न कचरता शिंदेंची हत्या देखील केली आणि त्यांचा मृतदेह बिहारमधल्या जहानाबाद जिल्ह्यामध्ये NH 33 जवळ फेकून दिला. 12 एप्रिलला जहानाबाद पोलिसांनी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये झुमकी आणि मानपूर गावाच्या रस्त्यावर एक मृतदेह सापडला असल्याचं सांगितलं. रस्ते अपघातात या व्यक्तीचा मृत्यू झाला असावा असा पोलिसांचा अंदाज होता, पण या मृतदेहाची ओळख पोलिसांना पटवता येत नव्हती. नंतर पटना पोलिसांनी याबाबतची माहिती मिळाल्यावर या मृतदेहाची ओळख पटवण्यात आली. नंतर हा मृतदेह लक्ष्मण शिंदे यांचा असल्याचं स्पष्ट झालं आणि हे सगळं प्रकरण उघडकीस आलं. तांत्रिक पुरावे आणि लोकेशनच्या आधारे पोलिसांनी शिंदे यांचं अपहरण करण्यासाठी वापरण्यात आलेली गाडी शोधून काढली. त्यानंतर लगेचच गाडीच्या मालकाला अटक करण्यात आलं.
गाडी मालकाच्या तपासामध्ये पोलिसांना आणखीन एक महत्त्वाची माहिती आणि लीड मिळाल्यानंतर पोलिसांनी बिहारमधल्या नवाडा आणि वैशाली या 3 जिल्ह्यामध्ये रेड टाकल्या आणि या प्रकरणी संबंधित 11 जणांना ताब्यात घेतलं. या आरोपींनी गुन्ह्याची कबुली देखील दिली आहे. आणि मग समोर आली या टोळीची माहिती. अमिष, अपहरण, खंडणी आणि शेवटचा मार्ग हत्या. आता ही टोळी काम कसं करते तर त्याचं टार्गेट असतात देशातले मोठमोठे उद्योगपती. ही टोळी या उद्योगपतींना कोल इंडिया कंपनीच्या नावाने ईमेल पाठवते. भंगार आणि लोखंडाच्या आम्हाला मोठ्या रकमेची डील करायची आहे असं सुरुवातीला ते सांगतात. त्यानंतर ईमेल आणि फोनवर बोलून त्यांचा विश्वास संपादन केला जातो. सगळ्या डिटेल्स पुरवल्या जातात आणि सगळ्यात शेवटी डील करायला पटनाला बोलवलं जातं. आणि आपण ज्याला कॉन्टॅक्ट करतोय तो कोटभर रुपये खंडणी तर देईलच आणि 100 कोटीच्या डीलच्या जाळ्यात अडकेल याची खात्री करण्यासाठी गरजेची असते ती रेकी. आणि हीच रेकी हे गँग मेंबर पद्धतशीरपणे करतात, कारण त्यांच्या टोळीचा मोडका आहे तो एक्सपर्ट स्क्रॅपच्या धंद्यातला एक्सपर्ट. सीन कसा आहे, या गँगचा लीडर रणजित पटेल उर्फ मुन्ना बॅकग्राऊंड स्क्रॅपचा धंद्यातला. त्यामुळे मोठ्या उद्योगपतींना कसं अडकवायचं, कोणाला कसली आणि कितीची ऑफर द्यायची हे त्याला व्यवस्थित कळतं. यामधूनच टार्गेट कोणाला करायचं त्यांना समजतं. त्याचं टार्गेट एकदा पटना एअरपोर्टवर लँड झालं की त्याचं अपहरण केलं जातं आणि त्यांच्याकडून खंडणीची मागणी केली जाते. UPI आणि ATMच्या माध्यमातून त्यांच्याकडून पैसे घेतले जातात. याआधी झालेल्या अशा प्रकारच्या सगळ्या प्रकरणामध्ये पैसे घेतल्यानंतर उद्योगपतींना सोडून देण्यात आलं होतं, पण शिंदेच्या बाबतीत मात्र असं झालं नाही. याआधी या आरोपींनी राजकोट, अहमदाबाद, वडोदरा, बँगलोर इथल्या उद्योगपतींकडून अशाच पद्धतीने 50 लाख रुपये उकळले होते. शिंदे यांनी जास्तीचे पैसे द्यायला नकार दिला म्हणून यांनी पुढचं पाऊल उचललं ते मारहाणीनं आणि त्यानंतर हत्येचं पाऊल उचललं. त्यानंतर हत्येच्या गँगचा म्होरक्या रणजित सोबत विकास कुमार उर्फ मोहितलाल बिहारी, संगीता कुमारी, कुंदन कुमार, करण उर्फ कुणाल आणि सचिन रंजन अशी पोलिसांनी पकडलेल्या आरोपींची नावं आहेत. हे सगळेजण नालंदा जिल्ह्यातले आहेत. सचिन रंजन हा वैशाली जिल्ह्यातला आहे. सगळी टोळी बिहारची आहे. त्यांना कुठलं विशिष्ट नाव नसलं तरी त्यांचं नेटवर्क मात्र मोठं आहे. माणूस ओळखायचं, त्यांना लुटायचं आणि लूट दिली नाही तर त्यांची हत्या करायची. सध्या पोलीस या प्रकरणाची आणखी सखोल चौकशी करत आहेत. या टोळीने फसवलेल्या 6 जणांकडून माहिती घेण्याचंही काम पोलीस करत आहेत. पण भीती आहे ती कामाच्या संदर्भात आलेल्या एका ईमेलमुळे पुण्यातील उद्योगपतीच्या झालेल्या हत्येची, एका सायबर खुनाची. तर या सर्व प्रकरणाबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत मित्रांनो, मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. ही जी घटना घडलेली आहे फारच निंदनीय आहे, फारच वाईट घटना आहे. तर या घटनेबाबत तुमच्या ज्या प्रतिक्रिया आहेत मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण दमदार अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.